फॉर्च्युनर आदत एक बैल सेमी सुटला. एकूण मित्रांनो, मला वाटतं पाच सेमी आहेत आणि पहिल्या सेमीमध्ये टॉपची लढत बघायला भेटली. ती लढत म्हणजे दोन गाड्यांमध्ये मित्रांनो तुफानीची लढत झाली. धूर बघा कसा उडतोय रात्री. एक जसा वर्ल्ड मॅच असते तसंच मित्रांनो संपूर्ण आयोजन नियोजन केलं आहे चंद्रहार पाटील. आणि या पहिल्या सेमी आदतमध्ये पहिल्या सेमी मान कोणी पटकावला तर मित्रांनो गोविंदा आणि त्याच्यासोबत गोविंदाचा डाव तो यवतमाळमधला आहे. फायर तुफान अशी गाडी पडली बघताय. आणि ही गाडी मित्रांनो आता फायनलसाठी पात्र झाली आहे. स्पीड लागलाय आणि गोविंद मित्रांनो टॉपचं नंद वेगाच्या शेवट सर्जासोबत गुलाल घेतलाय. विसा पुढच्या कार्तिक सोबत आणि भरपूर टॉप नंदी सोबत पळतोय. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.